मिरजेत योगेंद्र थोरात यांच्याकडून प्रभाग वीस मध्ये रेकॉर्ड ब्रेक विकास, नदीपलीकडे जाणाऱ्या ट्रीमिक्स रोडचे काम सुरू. मिरजेत प्रभाग क्रमांक वीस मध्ये इंच आणि इंच हा भाग विकासाखाली आला आहे. हे ध्येय ठेवून माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी विकास कामाचा धूमधडाका सुरू केला. कृष्णा नदीपलीकडे जाणाऱ्या रोडवर बारा फुटाचा मोठा खड्डा होता. त्यामुळे ज्यावेळी पूर येईल त्यावेळी नदीच्या पात्राबाहेर पाणी येऊन नागरी वस्तीत शिरत होतं. पण तो खड्डा मुजवून त्या ठिकाणी चांगला उत्तम प्रकारे सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा ट्रीमिक्स रोड केला. त्याच अनुषंगाने नदीपलीकडे जाणारा खालच्या बाजूचा रोडचे काम देखील आज सिमेंट कॉन्क्रिटीकरण ट्रीमिक्स रोडचे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या विकास निधीमधून सुरू आहे.
दरम्यान प्रभागामध्ये आणखी तीन नगरसेवक असून देखील त्यांनी कोणतीही कामे केलेली नाहीत, अशी टीका देखील यावेळी योगेंद्र थोरात यांनी केली आहे. प्रभाग वीस मध्ये कृष्णाघाट या ठिकाणी सर्वात जास्त विकास कामे ही योगेंद्र थोरात यांच्या निधीतून झाल्याचं दिसून येत आहे. तर प्रभाग क्रमांक वीस मध्ये इंच आणि इंच हा भाग विकासाखाली आला असून योगेंद्र थोरात यांच्याकडून आतापर्यंत पंचेचाळीस कोटीचा विकास निधी खर्च करून विकास कामे झाली आहेत. अजूनही त्यांची विकास कामे सुरूच आहेत. महापालिकेचा कार्यकाळ संपला तरी प्रभाग वीस ची अजूनही वाटचाल विकासाच्या दृष्टीने सुरूच आहे. नदीपात्राकडे जाणारा सिमेंट कॉन्क्रिटीकरण ट्रीमिक्स रोड सुरू झाल्याने नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे.
इंच न इंच हा विकासाखाली आला पाहिजे यासाठी गेली दोन हजार तेरापासून आम्ही धडपडत आहे. पहिल्यांदा इलेक्शनला उभारलो, घाटावरील लोकांनी तेव्हा पण माझी साथ दिली आणि आत्ता पण दिली. आणि मला सांगायला आनंद वाटतोय की पहिला पूर येऊन गेला त्यावेळेला आपण हा इथं जवळजवळ एक बारा फुटाचा खड्डा होता, दोन माणसं बसतील एवढा, पण हा अशा प्रकारे रोड करून घेतला की तो बारा फुटानं वर गेला. जेव्हा दोनदा पूर आला तेव्हा या आपण जो पूरसंरक्षक जो कटडा केलता किंवा हा रोड केलता सळी टाकून, त्याच्यामुळं दोनदा पाणी आलं मात्र घाटात आत गेलं नाही. हे आपण स्वतः सगळ्यांनीच बघितलेलं आहे. आपण त्याचाच पुढचा टप्पा म्हणून जरा पुढंपर्यंत आपण एक कॉन्क्रीट मंजूर केलं होतं आणि आज हे ट्रिमिक्स कॉन्क्रीट इथं चालू झालेलं आहे. आणि हे झाल्यानंतर तर पूर येऊ द्या किंवा पाणी नदीपात्राच्या बाहेर येऊ द्या, लोकांनाही धोका होणार नाही. घाटातल्या जे इथं प्रॉपर्टीज आहेत, आपली जी पुरातन मंदिरं आहेत, ही आहेत, या गोष्टी नाही होणार नाही. आणि जर इथं डांबरी रस्ता केला असता तर त्यालाही धोका झाला असता. म्हणून कॉन्क्रीट पद्धतीचं हे खूप चांगलं काम मंजूर केलेलं आहे आणि आज ते चालू झालं. आज उद्या ते संपल, आठ दिवस त्याचा त्याच्यासाठी आपण हा रोड बंद ठेवतोय. नागरिकांनी पण यासाठी सहकार्य करावं. आणि मला सांगायला आनंद वाटतोय की वार्डातला इंच न इंच हा आपला काम करून बऱ्यापैकी संपलेला आहे. त्यामुळे मी सर्वांचंच या कामात मदत केलेल्या सर्वांचं धन्यवाद मानतो.
आता सध्या आणि पुढं.
की प्रभागात मी एकट्यानंच बऱ्यापैकी विकास संपवत आणलेला आहे आणि घाटावर तर माझ्याबरोबर निवडून आले नाही तीन नगरसेवकापैकी इथलं प्रत्येक काम हे मीच केलेलं आहे, हे मला सांगायला खूप आनंद वाटतोय. असे बरेच भाग आहेत, उत्तम नगर असतील, आमचे बौद्ध वसाहत आहे, अण्णाभाऊ साठे नगर आहे, कनवाडकर हौद आहे, अब्बास चौक आहे, खाजा वस्ती आहे, योगी नगर आहे, खतीब कॉलनी आहे, खतीब हॉल आहे, कोल्हापूर चाळ आहे. बरेच सांगाल तेवढं कमी आहे. वार्डातला हा शेवटचा टप्पा, इथून कोल्हापूर जिल्हा चालू होतोय आणि तिकडं धामणी लागत्या आणि तिकडं प्रभाग पाच लागतोय, तोपर्यंत सगळी कामं आम्ही संपवलेली.
एकूण आकडेवारी तरी किती कोट्यामध्ये कोटीपर्यंत गेलेले आहेत?
आणि नगरसेवक संपायच्या वेळेला विचार केलता त्यावेळेला माझ्या प्रभागात बेचाळीस कोटीची कामं संपत आलेली होती आणि आता त्यानंतर एक तीन चार कोटी, म्हणजे मला आनंद आहे की एक नगरसेवक म्हणून मी पंचेचाळीस कोटीची कामं पूर्णत्वास नेलेत आणि पुढं पण माझी एक तीन चार कोटीची कामं आता मंजूर होण्याच्या मार्गावर आहेत.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.